या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री शंभूराजे देसाई सर यांच्या हस्ते सातारा जिल्ह्यासाठी जिल्हा पोलीस दलासाठी खरेदी करण्यात आलेल्या वाहने तसेच इतर आवश्यक साधन सामग्री यांचा पूजन समारंभ होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर बँड पथक आपल्या नेहमीच्या सुरामध्ये परत एकदा जोरदार या कार्यक्रमाला महिला सक्षमीकरणाच्या अनुषंगाने दामिनी पथकाची स्थापना करण्यात आलेली आहे. यासाठी 3 स्कूटी खरेदी करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर दुर्गम भाग असेल किंवा पेट्रोलिंगसाठी तसेच
इडे माझ्यापाशी येतो तुझं.
या सर्वांचा हस्तांतरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. या ठिकाणी मान्य मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम पिंक स्कूटीमध्ये दामिनी पथक, यामागे सातारा जिल्हा पोलीस दलासाठी खरेदी करण्यात आलेले थार वाहन. सर्वप्रथम या मंचाच्या समोरून जिल्हा पोलीस दलातील दामिनी पथक या ठिकाणी संचालन होते. खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संचालन होते. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. यानंतर जिल्हा पोलीस दलासाठी खरेदी करण्यात आलेली थार व्हेकल, त्याचबरोबर जी काही स्कॉर्पिओ वाहने या जिल्हा पोलीस दलासाठी खरेदी करण्यात आलेले आहेत ती या ठिकाणी मंचाच्या समोरून जात आहेत. अतिशय चांगल्या आणि सुरेख पद्धतीने या ठिकाणी संचालन होते. आपण पाहतो या ठिकाणी ज्या महिला पोलीस चालक या सातारा जिल्हा पोलीस दलाने नव्याने नियुक्त करण्यात आलेले आहेत, त्याही या ठिकाणी स्कॉर्पिओचं पायलटिंग करतायत, सारथ्य करतायत. अतिशय अपमानाची गोष्ट आहे सातारा जिल्हा पोलीस दलासाठी. अतिशय चांगल्या पद्धतीने स्कॉर्पिओचे चालक या ठिकाणी मंचासमोरून स्कॉर्पिओचं संचालन करतायत. यानंतर सातारा जिल्हा पोलीस दलासाठी जी बसेसची खरेदी करण्यात आलेली आहे त्या बसेसचं संचालन या ठिकाणी मंचाच्या समोरून होत आहे.
4 बसेस या जिल्हा पोलीस दलासाठी या खरेदी करण्यात आलेल्या आहेत. त्या बसेसचे संचालन आज या ठिकाणी मंचाच्या समोरून होत आहे. माननीय पालकमंत्री सर तसेच माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या विशेष उपस्थितीमध्ये हस्तांतरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. सातारा जिल्हा पोलीस दलासाठी निश्चितच अभिमानाची आणि गौरवाची गोष्ट आहे.
पलीकडे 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 खाली घे. फक्त आपल्या गाड्या येईल.